गंभीर आरोप आहे पाटील.
हो.
तुमच्यावर हल्ला करण्याचा प्लॅन होता का? तिथे काय घडलं नेमकं थोडक्यात तरी सांगा.
नाही नाही, मी हे बघा, आम्ही त्यासारखे करणारे नाही आहेत, भेणारे नाही आहेत. संशय व्यक्त होता, त्याच्यावरती पोलिसांनी काय रिपोर्ट दिले का मग? पण आम्ही आज पोत म्हणलो का तुला कोणत्या पोलिसांनी रिपोर्ट दिलाय आम्हाला ते सांगा. तुझ्याच पोलीस अधिकाऱ्याकडून तूच दबाव आणून त्यांच्याकडून असली कारणं लिहून घेतो, रिपोर्ट द्यायला लावतो. तुझ्या मग कोण गेलं रे गोळ्याला फिळ्याला? कोणाजवळ गोळ्या आहेत? तो ह्या त्या तू आज हाणायला लावलेला आम्हाला अंतर्गत गोळ्या आमच्याजवळ दोन दोन खिशे भरून येत तशा, आणि तू आम्हाला कशाला सांगतो? पण आम्ही असले रडके धंदे करत नाही. रड रड आमच्यापाशी नसते. काय आहे, काय नाही, काय संशय आलाय की त्या त्यावेळी सांगितलेला आहे, त्यांनी तपासलं नाही तपासलं, आम्ही देणार दिलं नाही, ते संपला विषय. कारण आम्ही भेकाडत नाहीतच, भेत फीत आम्ही नसतो. तो यासारखं उगा संरक्षण लागून घेण्यासाठी खोटं बोलतो, कुठं पोलीस मागं पुढे हिंडवत म्हणून हे देतं. आम्हाला काही दावऱ्यात 30-30 किलोमीटरवर सुद्धा मागं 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 पुढं पोलीस नसायचे, 60-60 किलोमीटरवर सुद्धा मागं पुढं नसायचे. हद्द संपली तरी 20-20 25-25 30-30 50-50 किलोमीटर आम्ही तसंच गेलो तरी आमचा फोन नाही. आम्ही कायच म्हणलो नाही, कार्यक्रमाच्या ठिकाणी संरक्षण असतं, आम्ही म्हणलो नाही मधल्या टप्प्यात नाहीये. कुठं कुठं काय काय विरोध झाला आम्हाला हे आम्ही सांगितलं का रडक्यासारखा तुझ्यासारखा हे होत आहे आम्हाला ती आम्हाला नाही सांगितलं. आम्ही सांगत नाही, आम्हाला गरज नाही. याचं काय आहे, हे रडून सरकारला फसवायला लागले, सरकारवर दबाव आणायला लागले, देवेंद्र फडणवीस साहेबावर जास्त आणायला लागले. याला घ्यायच्या त्याच्या केशी मागं करू, याला या नाही झोप, याला या आंदोलनाचं काही नाही, याला दाटून ओबीसीचा नेता व्हायचंय आणि स्वतःवरचे सगळे आरोप धुवून घ्यायचे आणि हे ओबीसीला विचारणार नाही आणि हे कोणालाच विचारणार नाही. इतका घातकी माणूस उभ्या आयुष्यात. बाकीच्या गोरगरीब ओबीसी बांधवांनी समजून घेतलं पाहिजे, ओबीसी गरीब धनगर बांधवांनी हे समजून घेतलं पाहिजे. मुद्दा म्हणून मी एक मिनिट जास्तीचं बोलतोय की धनगर बांधवांनी सुद्धा हे समजून घेणं ग्रामीण भागातल्या गरजेचं आहे. हा प्युअर वापर करणार आहे, गोरगरिबांना न्याय हा देऊ शकत नाही. याची फक्त चाल आहे, हे आलेला आहे मधून, याला डबल मध्ये जायचं नाही, हे जामीनवर. यामुळे याला सरकारला असले खोटे नाटे आरोप करून माझ्या जीवाला धोका आहे, मै छाती दुखती, मला मारतेनच, मला हानतेनच, असले भाषा बोलतेत. आम्ही सुरुवात तू केली, जातीवादाची भाषा तू केली, समर्थन तू केलं, जातीय तेढ निर्माण होईल असं तू केलं. तो बोलतो तू मंत्रिपदाची गरिमाच राखेना, त्याला आम्ही काय करावं? म्हणून याला त्या केसेस घ्यायच्या. आणि देवेंद्र फडणवीस साहेबांनी त्याचा डाव समजून घेतला पाहिजे की याला याच्यातून मोकळं व्हायचंय. तुमच्या सुद्धा किंवा तुम्हाला सुद्धा होरगडून येऊ पुढे जाईल. आम्हाला देणं घेणं नाही, तर तुमचं राजकारण आहे, तुम्ही जा. पण ह्यो घातकी माणूस आहे, विश्वासघातकी माणसाचं ऐकून तुम्ही मराठ्यांच्या लोकांवर अन्याय करू नका. नसता सरकारच्या विरोधात मराठा, सामान्य मराठ्याचा जास्त रोष वाढायला लागलाय. जे कोणी ठराविक नेते असतील मराठ्यांचे, त्यांना आरक्षणाची गरज नसत, ते मराठ्याकडून बोलत नसतील. हे मराठी टीव्हीवरती रोज बघतायत, आपल्या बाजूने कोणता नेता बोलतो, कोणता बोलत नाही, कोण आपला आहे. त्यामुळं गरिबाला लागतंय, त्याचं ऐकू नका, ही सरकारला आमची विनंती.
राजकारणातील प्रत्येक अचूक बातमीचे सर्वात आधी अपडेट्स मिळवण्यासाठी Sarkarnamaच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.